Manoj Jarange Patil यांच्या मराठा आरक्षणाला मोठं यश आलं असून राज्य सरकारने त्यांच्या जवळपास सर्व मागण्या मान्य केल्या आहेत. उपसमितीच्या वतीने करण्यात आलेल्या शिफारसी या योग्य असल्याची खात्री अभ्यासकांनी दिली आहे. आता त्याचा GR काढल्यानंतर एका तासात mumbai रिकामी करतो असं Manoj Jarange Patil यांनी स्पष्ट केलं होतं आणि त्याच गोष्टीचं आता ते अनुसरण करताना पाहायला मिळतंय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj Jarange हे गेल्या 5 दिवसांपासून मुंबईतील Azad maidan आत आंदोलनासाठी बसले होते. त्यावर राधाकृष्ण विखे पाटलांच्या अध्यक्षतेखालील मराठा उपसमितीने जरांगे यांची भेट घेतली. मराठा आरक्षणासाठी हैदराबाद आणि सातारा गॅझेटची अंमलबजावणी करावी अशी मागणी Manoj Jarange Patil यांनी केली होती. त्यावर उपसमितीने मोठा निर्णय घेतलाय. Hyderabad Gazette मान्य करत असून त्याचा तातडीने GR काढण्याची तयारी उपसमितीकडून दर्शवण्यात आली आहे. मराठा आरक्षण आणि हैदराबाद सातारा गॅझेटचा संदर्भ घेतला तर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मुंबईमध्ये आमरण उपोषण सुरू होतं. Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या आंदोलनाचा हा 5वा दिवस होता आणि राज्यभरातून हजारो बांधव यामध्ये सहभागी झाले होते. तर आंदोलनादरम्यान Manoj Jarange Patil यांनी अनेकदा Hyderabad Gazette आणि सातारा गॅझेटचा उल्लेख केला. त्यामुळे अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला की या गॅझेटचा मराठा आरक्षणाशी नेमका संबंध काय आहे. तर हा संबंध जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय time Maharashtra. Hyderabad Gazette म्हणजे काय? Hyderabad Gazette हे निजामशाही काळातील अधिकृत दस्तऐवज आहे. 1901 मध्ये झालेल्या जनगणनेची प्रत त्यामध्ये समाविष्ट केली आहे. या जनगणनेत मराठवाड्यातील 36% लोकसंख्या मराठा कुणबी असल्याचा उल्लेख केलाय. जिल्हानिहाय कुणबी मराठा लोकसंख्येची आकडेवारी यामध्ये नोंदवण्यात आली आहे. या प्रतीची प्रत लाल बहादूर शास्त्री प्रशासन अकादमी उत्तराखंड येथे जे आहे उपलब्ध असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. ते दुसरं म्हणजे satara Gazette म्हणजे काय? तर satara Gazette हे सातारा जिल्ह्याशी संबंधित अधिकृत राजपत्र आहे. यामध्ये जिल्ह्यातील जमीन व्यवहार, शासकीय योजना, निवडणुका, नियम, आदेश आणि इतर कायदेशीर बाबींची माहिती प्रकाशित केली जाते. काही नोंदींमध्ये मराठा समाजातील व्यक्ती कुणबी म्हणून नमूद असल्याचा दावा सुद्धा केला जातो. या नोंदींचा वापर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी पुरावा म्हणून होऊ शकतो. मराठा आरक्षणाशी संबंध काय आहे? तर मराठा समाजाची मागणी आहे की त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावे आणि त्याद्वारे ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावे. हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा कुणबी नोंदी असल्याने हा दस्तऐवज त्यांच्या दाव्याला आधार देतो.
सातारा गॅझेटमध्ये सुद्धा अशाच नोंदी असल्याने ते स्थानिक पातळीवर पुरावा मानले जातात. मात्र सर्वोच्च न्यायालय आणि mumbai उच्च न्यायालयाने मराठा आणि कुणबी यांना दोन वेगळ्या जाती मानल्या आहेत. त्यामुळे सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देता येणार नाही असं स्पष्ट करण्यात आलंय. satara Gazette आणि Hyderabad Gazette यांच्यातील नेमका फरक काय आहे? तर सातारा जिल्ह्यापुरते मर्यादित असणारं satara Gazette हे स्थानिक प्रशासकीय व कायदेशीर बाबींचे दस्तऐवजीकरण इथे केलं जातं. तर हैदराबाद गॅझेट बद्दल बोलायचं झालं तर निजामशाही काळातील ते दस्तऐवज आहे. marathwada, आंध्र, तेलंगणा, कर्नाटक या प्रदेशातील मराठा कुणबी नोंदींचा यामध्ये समावेश केलाय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी हैदराबाद आणि satara Gazette हे ऐतिहासिक पुरावे मानले जातात. या गॅझेटमधील नोंदींचा आधार घेत मराठा समाज स्वतःला कुणबी असल्याचे दाखवत असून ओबीसी आरक्षणाची मागणी करताना पाहायला मिळते. तर आता Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाला अखेर यश आलं असून आता शासनाकडून नेमकी कोणती भूमिका घेतली जाते किंवा Manoj Jarange Patil यांच्याकडून अजून कोणत्या तरतुदी करण्याची मागणी केली जाते का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर सध्याच्या या निर्णयाबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.